मित्रांनो, आधार कार्ड हे आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं असं डॉक्युमेंट आहे. आधार कार्डवर पॅन कार्ड लिंक आहे, वोटिंग कार्ड लिंक आहे, ड्रायव्हिंग लायसन लिंक आहे आणि तुमचं बँक खातंसुद्धा लिंक केलेलं आहे. हे आधार कार्ड अत्यंत महत्त्वाचं असं एकमेव कागदपत्र आहे ज्याच्यावर आपली सगळी डिटेल्स आपल्याला मिळते. आता या आधार कार्डवर आपण जुनं जेव्हा आधार कार्ड काढत होतो त्यावेळेसचं bank account may be link असू शकतं किंवा आपण पहिल्यांदा ज्यावेळेस बँकेत अकाउंट काढला त्यावेळेसचं अकाउंट इथं लिंक असू शकतं. आता हे जे अकाउंट आहे ते आपल्याला बदलायचं आहे, कारण ते अकाउंट जुनं झालं असेल, डिॲक्टिवेट झालेलं असेल तर आपल्याला सरकारच्या कोणत्याही योजनाचा लाभ जे DBTद्वारे दिला जातो तो लाभ इथं मिळत नाही. मग लाडकी बहीण असो किंवा इतर कोणत्या DBTच्या योजना असो, तर ते कशा पद्धतीनं आपल्याला आधार सीडिंग चेंज करायचं आहे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिले आपल्या आधारला कोणतं अकाउंट लिंक आहे ते सुद्धा चेक करू शकतो. तर ते चेक करण्यासाठी आपल्याला हे आधारची जी वेबसाईट आहे uidai.government.in या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटवर आपण आल्यानंतर आपल्याला इथं माय आधारचा एक पर्याय दिसतो. त्या माय आधारच्या पर्यायामधून जे बाकीचे ऑप्शन्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे कुठं आधार सीडिंगचा पर्याय आहे की नाही. आता माय आधारच्या या आपण पोर्टलवर आल्यानंतर माय आधार हे पहिलंच ऑप्शन आहे. इथं आलं तर आधार सर्व्हिसेसमध्ये बँक सीडिंग स्टेटस हे एक पर्याय तिथं तुम्हाला दिसतो, त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि माय आधार इथं लॉग इन करून तुम्हाला तुमची कोणती बँक लिंक आहे त्याचं स्टेटस लॉग इन करून चेक करायचं आहे. स्टेटस कसं चेक करायचं याचा वेगळा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकणार आहोत. याच्यामध्ये लॉग इन करून तुम्ही ही माहिती पाहू शकता. आता ते अकाउंट आपल्याला बदलायचं आहे तर काय करायला लागेल, नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन इंडियाचं एक पोर्टल आहे npci.org.in, या पोर्टलवर तुम्हाला जायचं आहे. या पोर्टलवर गेल्यानंतर खाली पर्यायामध्ये कस्टमर हा पर्याय दिसतो आणि त्यानंतर भारत आधार सीडिंग इनेबलर म्हणजे बेस हा एक पोर्टलचा पर्याय तुम्हाला तिथे दिसतो. तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या लिंकवर तुम्ही क्लिक केलं की तुम्ही त्यांच्या बेस पोर्टलवर जाल, base.npci.org.in. इथं आल्यानंतर तुम्हाला पहिले होम पेजला असे एक सूचना दिसेल आणि इथं तुम्हाला चेक करायचं आहे की कोणकोणत्या ऑप्शनने तुम्ही आधार सीड करू शकता. तर इथं दुसरंच ऑप्शन आहे आधार सीडिंग डिसीडिंगचं आणि बाकी वेगवेगळे ऑप्शन्स तिथं आहेत. तुम्हाला आधार सीडिंग या पर्यायाला क्लिक करायचं आहे. आधार सीडिंग या पर्यायाला तुम्ही क्लिक केल्यानंतर request for Aadhaar seeding deseeding हा पर्याय दिसतो. इथं तुम्हाला वर जे डिटेल्स आहे ते बघा, त्याच्यामध्ये पहिले तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे.
जो 12 आकडी आधार नंबर आहे तो व्यवस्थितरित्या तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. आधार नंबर पहिले 4 4 असे 3 टेबलमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्ही सीडिंग करणार आहात का डिसीडिंग करणार आहात विचारलं जातं, म्हणजे अकाउंट काढायचं आहे का नवीन अकाउंट जोडायचं आहे, तर सीडिंग या पर्यायाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जे सध्याची बँक आहे, ॲक्टिवेट असलेली बँक तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. इथं वेगवेगळ्या बँकेचे पर्याय उपलब्ध आहेत. ॲक्टिवेट असलेल्या अकाउंटचं तुमची बँक सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर सीडिंग टाईपमध्ये फ्रेश सीडिंग म्हणजे नवीन सीडिंग करायची असेल तर फ्रेश सीडिंग हा पर्याय निवडायचा आहे. जर तुम्ही सेम बँकेमध्ये अकाउंट नंबर चेंज करणार असाल तर movement same bank with another account तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. जर तुम्ही पहिली जी बँक होती ती वेगळी होती आणि आत्ता जी बँक आहे ती वेगळी आहे, तर movement from one bank to other bank हा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. इथं आपण movement from one bank to other bank हा पर्याय निवडलेला आहे. त्यानंतर खाली आलो की इथं तुम्हाला तुमचा जो अकाउंट नंबर आहे तो अकाउंट नंबर व्यवस्थितरित्या एंटर करायचा आहे, कारण अकाउंट नंबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण ते याच अकाउंट नंबरची तुम्ही जे डिटेल्स टाकाल त्या अकाउंट नंबरवरच पैसे येणार आहेत. ते व्हेरीफाय होतं आणि त्याच्यानंतरच मग लिंक केलं जातं. जर सगळं व्यवस्थित असेल तर तुमचं अकाउंट लगेच लिंक होऊ शकतं. जो अकाउंट नंबर टाकलाय तो अकाउंट नंबर तुम्हाला कन्फर्म करायचा आहे, म्हणजे सेम अकाउंट नंबर उजव्या साईडला सुद्धा टाकायचा आहे. इथं तो अकाउंट नंबर टाकायचा, खाली जे चेकबॉक्स दिलाय तिथं तुम्हाला टिक करायचं आहे. त्या चेकबॉक्सला तुम्ही टिक केलं की खाली तुम्हाला ऑप्शन येतो कॅप्चाचा. इथं जो वर दिलेला कॅप्चा आहे तो एंटर करायचा आहे. तो कॅप्चा टाकून सबमिट या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं सबमिट या बटनाला क्लिक केलं की टर्म्स अँड कंडिशन्स दिसतील, त्याच्या खाली तुम्हाला वाचायच्या टर्म कंडिशन्स पूर्ण वाचून घेऊ शकता आणि ॲग्री अँड कंटिन्यू या बटनाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲग्री अँड कंटिन्यू या बटनाला क्लिक केलं की आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP जातो, तो 6 आकडी OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. इथं आपण हा OTP टाकून घेतलेला आहे. OTP टाकल्यानंतर कन्फर्म या बटनाला तुम्हाला दाबायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी रिक्वेस्ट आहे तुमच्या बँकेकडे पाठवल्या जाते. प्रेस ओके करायचं आहे, म्हणजे इथं कन्फर्म करायचं आहे तुम्हाला की तुमची रिक्वेस्ट बँकेने इनिशिएट करायची. तर कन्फर्म या बटनाला क्लिक करायचं आहे. कन्फर्म या बटनाला तुम्ही क्लिक केलं की तुमच्या आधार सीडिंगची जी प्रोसेस आहे ती चालू होते. तुम्हाला तुमचा रेफरन्स नंबर इथं येतो. इथं आधार सीडिंगची प्रोसेस आणखी पेंडिंग दाखवते. थोड्याच वेळात इथं स्टेटस चेंज होतं आणि तुमचं आधार सीडिंग जे आहे ती प्रोसेस कंप्लीट होते. आता इथं जी पेंडिंग स्टेटस दाखवलेलं आहे ते स्टेटस आता इथं चेंज झालं आहे. इथं येतं आहे Aadhaar seeding deseeding success, your Aadhaar शेवटचे 4 आकडे, successfully reseeded from ICICI bank to HDFC bank आणि तिथं अकाउंट नंबर येतो. म्हणजे तुमची जुनी बँक कोणती होती आणि आता कोणती आहे ही डिटेलसुद्धा इथं तुम्हाला मिळते. एकदम सोपी प्रोसेस आहे. ही प्रोसेस करून तुम्ही तुमच्या आधारला लिंक असलेलं खातं बदलू शकता. तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. काय अडचण असेल तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बटनसुद्धा ऑन करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला नेहमी मिळत जातील. धन्यवाद.